शिरपूर तालुक्यातील थाडनेर येथे बाजारपेठेत घरफोडी झाल्याची घटना एकोणावीस मे दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली आहे या घरफोडीत अज्ञातांनी साठ हजार रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत राजेंद्र बळीराम मराठे राहणार थाडनेर या महिलेच्या घरात घरफोडी झाल्याचे उघडकीस आले आहे या प्रकरणी थाडनेर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला तालुक्यातील थाडनेर येथील राजेंद्र मराठे हे अठरा जून रोजी रात्री जेवण करून पत्नी आई व मुलांच राहत्या घराच्या टेरेसवर झोपले होते दरम्यान राजेंद्र मराठे हे सकाळी उठले असता त्यांना घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तुटलेला दिसून आला घरात पाहणी केली असता लोखंडी कपाट उघडे व कपडे व समान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले शेती कामासाठी कपाटात ठेवलेले बचत गटातून काढलेले चाळीस हजार व मजुरीचे वीस हजार असे एकूण साठ हजार रोख रक्कम आणि एक हजार सहाशे रुपये किमतीचे चार ग्राम सोन्याचे दागिने कपाटात आढळून आले नाहीत त्यामुळे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून मुद्देमाल चोरून नेल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली घटनेची माहिती मिळताच ठाडनेर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेत पाहणी केली या प्रकरणी राजेंद्र मराठे यांनी फिर्याद दाखल केल्याने ठाडनेर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला दीपाली राजेंद्रंगणे दीपाली राजेंद्र मराठे आणि वरती गच्चीवर रोज रात्री झोपायला जात असतो घरात गरम होतं म्हणून आम्ही वरती जातो तर सकाळी माझे पती पाच वाजेला खाली उतरून आले तर जाळीच्या दरवाजाला रुमाल बांधलेला होता आणि खाली उतरले तर दरवाजा पण उघडा आणि कपाट पण उघडं होतं सगळा पसारा बाहेर पडलेला होता पलंगावर आणि साठ हजार रुपये आणि माझी गळ्यातली पोत चार ग्रॅमची काहीच आम्हाला सापडला नाही वीस वीसच्या पण नोटा एक रुपया पण घरामध्ये नाही काहीच आता आमच्या घरात सगळं अंधार पडलेलं आहे आम्हाला आता काहीच नाहीये आता आम्ही काय करायचं गटामधून चाळीस हजार रुपये व्याजाने घेतलेले आहे शेतीच्या कामासाठी आणि मजुरीचे आमचे वीस हजार रुपये होते आता आम्ही सगळा पसारा पाहून बाहेरच्या बाहेर लगेच पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथे फिर्याद दिलेली आहे ओढीसांनी नोंदणी केलेली आहे पण आम्ही कोणी आलेले नाही